हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला आज वाटलं असेल की आज भामटीवरती पॉडकास्ट येणार, मलाही तेच वाटलेलं, मी ते तोच विचार केला होता, पण अचानक माझा विचार बदलला. आणि मला जसं की तुम्हाला माहितीच आहे की प्रेडिक्टेबल व्हायला बिलकुलच आवडत नाही. सो भामटीवर पण पॉडकास्ट येणार आहे, लवकरच येणार आहे आणि डिटेल पॉडकास्ट येणार आहे, कारण तिच्याबद्दल बऱ्याचशा गोष्टी आहेत शेअर करण्यासारख्या. पण आजचं पॉडकास्ट असणार आहे अशाच दोन बहिणींवर ज्यांच्यावर मी हल्लीच पॉडकास्ट केलेलं, पण असं वाटतं की काही लोकं देतात ना मौका, मग मौका देत आहेत समोरून, आ बेल मुझे मार, आ जीजी मुझे रोस्ट कर, तर मग का नाही ती अपॉर्च्युनिटी घ्यायची. तर म्हणून मी आज ती अपॉर्च्युनिटी ग्रॅब केलेली आहे आणि आजचं पॉडकास्ट घेऊन आलेली आहे, जे असणार आहे मावसाड आणि तिची आळशी बहीण खाजी हिच्यावर. सर्वात आधी तर मावसाडपासून आपण सुरू करूया. मावसाडचा आजचं थंबनेल तर तुम्ही सर्वांनी बघितलंच असेल आणि तो डाव मी काही प्रमाणात शक्य होईल तितक्या प्रमाणात हाणून पाडण्याचा प्रयत्न केला, तरी पण काही मंद भक्त, थंड भक्त, अंड भक्त हे तर तिकडे हजेरी लावणारच. ॲक्च्युली ते कसं खोदा पहाड निकला चुहा, तसं खरं मावसाडने ना लिटरली ते मनावर घेतलंय की ती एक माऊस क्वीन आहे, ती एक घूस आहे, ती एक चिचुंदरी उंदरी आहे आणि अक्षरशः खो खोला व्लॉग और निकली चुहिया असं काहीतरी त्या व्लॉगचं प्रकरण आहे. आता ऑब्व्हियसली हे भक्तांचं पोपट किंवा भक्तांचा पूर्ण तोतिया काटलेला आहे मावसाडने. मावसाड तर मस्त दे धनाधन, तिची तर धन झालेली आहे. आणि आता तुम्हाला कळलं का, अंडभक्तांना तर ते कधीच नाही कळणार, पण एक गोष्ट ह्या व्लॉगमधनं साध्य केली आहे मावसाडने, ते म्हणजे ठाणवीचं गिफ्ट. ठाणवीचं गिफ्ट ठाणवीकडूनच, ठाणवीच्या आईकडनंच वसूल असं टायटल द्यायचं, असं कॉन्ट्रोवर्सी करायची किंवा असं काहीतरी मिसलिडिंग करायचं जेणेकरून त्यातनं धनाधन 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 व्ह्यूज आले पाहिजेत आणि त्या व्ह्यूजमधनं अजून एक मोबाईल म्हणजे नवा कोरा आत्ता नवीन लेटेस्ट हफ्त्यावर मावसाड घेऊ शकेल. ओ मावसाड हप्त्यावर बिलीव्ह नाही करत नाही का, ती हार्ड कॅशवर बिलीव्ह करते. घर पण ती तेव्हाच घेणार आहे जेव्हा तिच्याकडे कॅश जमा होणार आहे, अशी लाखो. म्हणजे तुम्ही विचार करा की ठगून ठगून मावसाडचे प्लॅन किती मोठे मोठे आहेत. त्यातला एक प्लॅन आज मावसाडने सक्सेसफुल केलेला आहे. एकतर लास्ट टाइमच तिने जेव्हा त्याच्यावरती व्हिडिओ बनवला त्या व्हिडिओतनंच तिने पैसे काढले आहेत त्या गिफ्टचे, आणि अजून आता काढते, जिथे जिथे मौका मिळेल तिथून तिथून जितके जास्तीत जास्त होईल. म्हणजे लिटरली म्हणजे बाराण्याची कोंबडी आणि हजारो रुपयाचा मसाला असं झालेलं आहे मावसाडचं. आणि मावसाड हीच टेक्निक यूज करते, काहीतरी द्यायचं चुटूरपुटूर आणि त्याच्या बदल्यात हजारोने लाखोने कमवायचे. ही मावसाडची निंजा टेक्निक आहे. नाहीतर कोणाच्या दुसऱ्याच्या आनंदावर, कोणाच्या आयुष्यातल्या इतक्या मोठ्या क्षणावर मावसाड का ते कॅपिटलाइज करते किंवा मावसाड का एनकॅश करते कोणाचा आनंद? भलेही ते तुझ्या घरातले असतील, ते तुझी सख्खी नणंद असेल, काहीही असेल, पण ती त्यांची अचीवमेंट आहे ना.
ते त्यांनी नाही जितकं कमवलं किंवा त्यांनी कुठल्या पद्धतीने काय करून, काय पापड बेलून, काय मेहनत करून त्यांनी तो आनंद घेतलाय ज्याच्यामध्ये तुझा काहीही कॉन्ट्रीब्युशन नाही, तू काहीही केलेलं नाही, त्याच्यामध्ये चाराण्याची पण तुझी मदत केलेली नाही आणि तू कोणाच्या तरी तिसऱ्याच्याच अचीवमेंटवर, तिसऱ्याच्याच आनंदावर तूच पैसे छापणार, असे खोटे टायटल देऊन भक्तांना फसवून. म्हणजे लिटरली भक्त व्हिडिओ ओपन करण्याच्या आधीच कॉमेंट करत होते की कॉंग्रॅच्युलेशन ताई, तुझ्या नवीन घराबद्दल अभिनंदन. ह्यावरूनच कळत होतं की त्यांनी व्हिडिओ ओपन करून बघितलेलाही नाही, ते बस नुसतं आधीच कॉमेंट करायला सुरू झाले होते. हे अशा लेवलचे अंधभक्त, अरे बापरे, हे येतात कुठून आणि हे आहे म्हणूनच ह्यांची दुकानं चालली आहेत. का नाही प्रश्न विचारत अंधभक्त ह्यांना? का नाही विचारत की तू खोटे टायटल का देतेस? आता ह्यामध्ये हिने जरी खोटं टायटल नाही दिलंय, चला बाबा कोणीतरी घर घेतलंय, पण ते फसवं टायटल तर आहे ना. आमचं घर म्हणजे काय? मुंबईतल्या नवीन घराची, कोणाच्या नवीन घराची ते नको मेन्शन करायला. हां, ते काय लोकांनी समजायचं, लोकांनी असा विचार करायचा की अरे हिने घेतलं का, या बोलली असती आता चाळ क्वीनने घेतलं, हां ही झोपडपट्टी क्वीन, झोपडपट्टीच आहे मेंटॅलिटी तर कम्प्लीट झोपडपट्टी आहे ह्यावरून सिद्ध झालं. स्वतःला तर काय करता येत नाही आणि दुसऱ्याने केलेल्यावरती स्वतः मलई खायची, म्हणजे काय लेवल आहे यार तुझी. शी, काय कॉन्टेंट आणि काय, आणि बोलायचं नव्हतं म्हणजे ते आता दुसऱ्या कोणाचं घर आहे त्याच्यावर आपलं, पण तू दाखवलं म्हणून मी बोलते. आणि हे तुझ्या घरच्यांना पण कळायला पाहिजे की तुला काय दाखवू दिलं पाहिजे आणि काय नाही, कुठे तुला ना व्यसन घातलं पाहिजे हे त्यांना पण कळलं पाहिजे. आणि हे त्यांना तेव्हाच कळेल जेव्हा त्यांच्यावरती घाला घातला जाईल किंवा त्यांना बोललं जाईल तेव्हा त्यांना ते कळेल. आणि ते निर्लज्ज असतील, तुझ्यासारखेच सोडलेले असतील तर मग काही उपयोगच नाही आहे. पण तरी पण आम्ही बोलणार आहोत, ते त्यांना फरक पडो अथवा ना पडो त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. तर गोष्ट अशी आहे की तू जे काही बोललीस की स्पेशियस आणि मुंबईसारख्या ठिकाणी असं स्पेशियस, तर मुळात स्पेशियस हा शब्द तुला बोलता येतो हे दाखवण्यासाठी स्पेशियस बोलत असशील तर ठीक आहे, बट अदरवाईज ते घर अजिबातच स्पेशियस नाही आहे लिटरली. म्हणजे काय स्पेशियस आहे त्याच्यामध्ये? तुला स्पेशियस ह्या शब्दाचा अर्थ कळतो का? तुला कळतं का स्पेशियस म्हणजे काय असतं? उगाच आपलं काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं. अक्षरशः ते असं वाटतंय रिडेव्हलपमेंटमधनं रिसेलमध्ये घेतलेलं घर आहे ते, आणि त्या खुराड्यामध्ये आता सगळेजण येऊन राहणार आहेत की आता काय मेंटॅलिटी आहे की ते आणि भाड्याने देऊन स्वतः त्या चाळीत राहणार आहे की त्या पोराबरोबर येऊन सगळे त्याचा नवीन संसारामध्ये लुडबुड करणार आहे की काय प्रकार आहे. आता या लोकांची मेंटॅलिटी या लोकांना माहिती, पण ॲटलिस्ट ती काहीतरी करते तरी आहे ती तुझी नंदुबाई काहीतरी बाबा, ती म्हणजे तिचा नवरा काहीतरी तरी कामाचा आहे. तो चच्चा बघितलं काय त्याचा अवतार, काय त्याचं तोंड, काय त्याचे कपडे, आणि ही ही बाई ही फक्त आपल्या कलेक्शनच्या साड्या घालण्यापलीकडे दुसरं काहीच करू शकत नाही. त्याच्या पुढे ती अपग्रेड झालेलीच नाही. जेव्हा स्वतःच्या कलेक्शनमधलं काय घालत नाही तेव्हा बघावं हिच्याकडे जरा काय अवतार असतो. हिला असं वाटतं की आपण काय ती वेणी काय बांधली, आपण काय खूपच कसल्या भारी दिसायलोय. पण तू एक नंबरची गावंढळ दिसायली आहेस. आणि तुझा तो चच्चा तर बाप रे बाप, खड्डेवाला, हिच्यापेक्षा भयानक खड्डे आहेत त्याचे. खड्डे हिने हे केले, म सहन करून घेतले म्हणून ह्याने तिचे खड्डे सहन करून घेतले. पण हा तर इतका हॉरिबल, त्याच्यामध्ये ती दाढी आणि ते काय कपडे, ती पॅन्ट कॉटनची, त्याच्यावरती तो टी शर्ट आणि फिट्टम फाट टी शर्ट, एकतर एकदम बॉडी बिल्डरच आहे. आणि कसला तो अवतार, आरा रा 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 रा, शी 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 शी, एकदम गचाळ. आणि असं अशी गचाळ फॅमिली तिकडे अशी आली होती अक्षरशः. म्हणजे ना मला एक्सप्लेन पण नाही करता येत आहे, इतकं ते विचित्र आणि असं काहीतरी वाटत होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही बाई म्हणे की हे ते कोण म्हणजे त्या नंदूचा नवरा ते ते आले नाही आहेत आणि ते बोलले तुम्ही घ्या चावी आणि मग ते तुम्हाला ते वास्तुशांतीत दिसतील, ते वास्तुशांतीला येतील तेव्हा असतीलच ते. अरे बापरे, हे त्याचंच घर त्यानेच घेतलं, त्याचाच पैसा, आणि ही म्हणे की वास्तुशांतीला ते दिसतील आणि वास्तुशांतीला ते असतील आणि तुम्ही तेव्हा बघालच. अरे बापरे, म्हणजे हे तुझं घर आहे का? म्हणजे ही तर खयाली पुलावमध्ये अशी असते ना की हे हिचंच घर आहे असं हिला वाटतं स्वप्नामध्ये, आणि हिच्या वास्तुशांतीला वगैरे ते येणार आहेत. अरे त्याचंच घर आहे, त्यांनीच घेतलंय, तर ते असणारच ना. तू इतकं बोलू शकते की आता ते काही कारणास्तव आले नाही आहेत, ते जरा बिझी आहेत, असतात बाबा कामं. असं असं काय आता गावी घर बांधलं, आता हे घर परत ते दुसरं रिडेव्हलपमेंटला, स्वतःच्या जीवावर काय करायचं म्हटलं ना की खरोखर माणसं मेहनत घेतात, त्यातले ते आहेत. आणि काही माणसं दुसऱ्यांना ठगवून आपली स्वप्न पूर्ण करायला बघतात, ती म्हणजे तू आहेस, तुझ्यासारखी आहेत. तर त्याच्यामुळे असल्या लोकांचे कधीच काही स्वप्न पूर्ण होत नाहीत, काय ना काहीतरी त्याचं होतंच. तुम्हाला ते आता जरी असं वाटत असलं ना, तुम्हाला ते असं वाटत असेल की अरे मला एवढे व्ह्यूज आले, अरे वा मला सॉलिड माझी कमाई झाली, पण ते कुठे ना कुठे तरी ठगवल्याचं ना ते असतंच. एवढा कर्मा कर्मा म्हणतेस ना, तर ठगवण्याआधी जरा विचार कर. आपण जेव्हा काय टायटल देतो, काय व्हिडिओ टाकतो, तेव्हा जरा विचार करून करत जा. आणि अजिबातच ते स्पेशियस घर नाही आहे. Let me come back to that point again, अजिबातच नाही आहे, बिलकुल नाही, खुराडच आहे ते पण. पण ठीक आहे, त्यांनी त्यांच्या मेहनतीने जितकं होईल पॉसिबल आहे तितकं केलं आहे त्यांनी, ते तरी केलं आहे. तुझ्यासारखं तर नाही बाबा, सासऱ्याच्या जीवावर कधी सासऱ्याचं मिळतंय आणि कधी हे जातंय आणि कधी माझ्या मग मी घर घेते. आता ते तू कुठे दुसरी दुस तिसरीकडे घेऊन ठेवलं आहे त्याचं आम्हाला काही नाही आहे, त्याचं आमच्याशी काही घेणं देणं नाही आहे. इथे नाही आहे ना बास, मुंबईत नाही आहे ना बास, तुझा तुझा आम्ही काही गिनती धरत नाही. आणि ही का गप्प बसून आहे माहिती आहे, कारण ते घर आहे सासऱ्याच्या नावावर. आता ते रिडेव्हलपमेंटला गेलं किंवा दुसरं काहीतरी म्हणजे झालं तर मग ते पण परत सासऱ्याच्या नावावर मिळणार, कारण ज्याच्या नावावर आहे त्याच्याच नावावर ते दुसरं घर पण मिळतं. मग ते सासऱ्याच्या नावावर झालं की मग नंतर परत त्याच्यात वाटेकरी वगैरे नको ना, म्हणून गप्प आहे. जेवढं डिले होईल आणि जेवढं नॅचरली एकदा ते चच्चूच्या नावावर झालं की मग पुढचं पण, म्हणजे हे घर चच्चूच्या नावावर झालं चाळीचं की मग पुढचं घर पण आपोआप चच्चूच्या नावावर होईल. म्हणून ती एकदम शांत बसून आहे, ती त्या दिवसाची वाट बघते. पक्की चॅप्टर बाई आहे ही मावसाळ, ही कोणाची सगी नाही. पण तो सासरा जर शहाणा असेल ना, आता म्हण मागे म्हणत होती ना की बाबा तर म्हणतायत की तुम्हाला पाहिजे तर आत्ताच तुम तुम्ही घ्या, आत्ता ते विकायला तयार आहे. बाबा शहाणा असेल ना बिलकुल पण ती गोष्ट करू नये, कारण नाहीतर मग गेला बाबा. मग जे पण आहे ना बाबाला दोन वेळचं खुशी खुशी सगळं ते ते घरावरच आहे. ते घर एकदा गेलं ना की बाबा पण गेला मग मस्त. मावसाडची मग बघायलाच नको, नेक्स्ट लेवलची मनमर्जी चालेल. सो आता ही छपाई आणि आता परत वास्तुशांतीला अजून छपाई करेल मावसाड आणि सॉलिड मस्तपैकी आपली आपली तरतूद करून घेते ती साईड बाय साईड दुसऱ्याच्या जीवावर. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची आहे की किती तो कुचकेपणा ना, म्हणजे शेवटी बोलता बोलता कशी बोलून गेली की आम्ही का नाही घेतलं ते मी तुम्हाला नंतर सांगेन. अरे तुला आता ठीक आहे ना, त्यांनी घेतलं, तुला खरंच मनापासून आनंद झालाय तर तू तेवढंच बोलायचं होतं ना की खूप आनंद झाला, खूप छान झालं आणि मस्त त्यांचं एक घर झालं मुंबईमध्ये, एक फ्लॅट झाला, खूप बरं वाटलं, बस. तुला कोणी विचारलंय तुम्ही का नाही घेतलं आणि मी नंतर का तू सांग नंतर, आणि कशाला नंतर सांगायचं तर आत्ता सांग, नाही सांगायचं तर नको सांगू, तुला कोणी विचारलं पण नव्हतं. उगाचच फालतूच्या पुड्या नको सोडूस, उगाचच मग नंतर मग काहीतरी व्हिडिओ करायला कॉन्टेंट बरा की का नाही घेतलं मग मी सा सांगेन, मग तीन दोन तीन महिन्यांनी त्याच्यावरती पुडी सोडायची आणि मग काहीतरी बकवास रिझन द्यायचं की मी करोड रुपये माझ्या बँकेमध्ये म्हणजे कॅश असे येण्याची वाट बघते, एकदाचे ते आले ना, ते झाले ना की मग मी घर घेणार आहे, नाहीतर मग बाबाजीचं बाब म्हणजे बाबाजीचं काय घर घर गेलं रिडेव्हलपमेंटला तर मग मला मिळेलच ना, म्हणून मी तर नाही घेत आहे, असं असं काय ना काहीतरी असेल हिचा रिझन. समजून घ्या मंडळी, समजून घ्या, समज रे हो. आणि आता पुढच्या टॉपिककडे वळूया. पुढचा टॉपिक असा आहे की मावसाड सगळ्यांचीच गावांना पावसाळ्यामध्ये खूप सुंदर दिसतात, खूप हिरवगार दिसतं आणि तुझं तर काहीच नाही आहे, समजलं ना. आमचं तर ह्याच्यापेक्षा भारी वाटायलंय. हां, ह्याच्यामुळे ना तू तुझ्याकडेच ठेव, आम्हाला नाही बघायचं. हे आमचं घर आणि आमचं असं दिसतं आणि मग मी हा ड्रोन शॉट घेतला आहे आणि इतकं सुंदर दिसतं, असं दिसतं, याव दिसतं आणि त्याव दिसतं. ह्याच्यापेक्षा मस्त एकदम घनदाट च्या मारी घर पण दिसणार नाही, एकदम हिरवगार, जितकं लांबवर बघू तितकं गारे गार असं अशा अशी गावं असतात. तुझं काय मोठा. आणि मुळात मला हा प्रश्न म्हणजे लास्ट टाईम पण कोणीतरी कॉमेंट केलेली, तर मला तेच ते आठवलं आता, आठवलं म्हणून सांगते तुम्हाला की ह्या मा मावसाडचं गाव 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 म्हणते, पण हे गाव मुळात हिचं नाहीच आहे ना, हे तर चिट्टाईचं माहेरचं गाव आहे आणि चिट्टाई तिथेच बसली येऊन, चिट्टाई तिथेच राहिली माहेरी. पण मूळ हिचं गाव, हिच्या वडिलांचं गाव कुठलं हे हिला स्वतःला तरी माहिती आहे का? मुलींनी मात्र हा गुण एकदम आयशीचा उचललाय, हा एकदम आयशीच्या वळणावर गेलाय. आयशीपासनं खानदानी माहेरी पडीक सगळीकडे आपले आयशीला पण आई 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 लागते सगळे आजूबाजूला, आणि जिरू मावशी आणि मामा आणि अनिल कपूर आणि कोण कोण कपूर, सगळं खानदान आजूबाजूला हिचं. तसंच ही पण आता तेच पावलावर पाऊल ठेवते. आणि ती खाजी पण आपलं सदान कदा माहेरी पडीक, काही असेल सण वार, आता स्वतःचं गाव आहे तिथे जरा फिरकून यायचं, एवढं घर बांधलं, पिवला कलर पिवला पिवला कलर फासला त्या घराला, जरा बघून यायचं, जरा साफसफाई करून यायची, जरा उघडून यायचं ते सणावाराचं पो होतीसच गावाला गेलेलीच तर. पण नाही, फक्त आईकडे पाय लावून यायचं, आईचे देव तेच मेन, त्यांची चोटी भरायची, त्यांचंच सगळं त्यांचंच सगळं करायचं. माहेरचं बाबा माहेरवाशीण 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 करता करता माहेरवाशिणीचा मान म्हणता म्हणता माहेरवाशीण तिथेच वसली. आणि काय ते प्युअर स्किनचं नुसतं आपलं म्हणजे ते पण एक पाच पाच सात मिनिटाचा तो जो पार्ट असतो तो तर म्हणजे भगवा भक्तांना फुल ऑन ठगवायचं ठगवायचं. आता तर तुम्हाला सांगितलंच आहे ते ॲडचं ते जॉईन केलं आहे कॅम्पेन, तर ते त्याच्यामध्ये तर मस्त छपाई तर ही बाई करणारच आहे. आणि हे पण एक ॲडिशनल भक्तांच्या माथी मारत असते बघावं तेव्हा आपलं तुम्ही समजून घ्या, तुम्ही समजून घ्या, कारण पैसे घेतलेले आहेत इम्प्युअर स्किनकडनं, तर आता ते डिलिव्हर तर करावंच लागणार. त्याच्यामुळे कोणाला आवडो ना आवडो, अपने पास पैसा आ गया है, पैसा हजम तो अभी तो क्या ख़त्म तो करना पड़ेगा, इसलिए फिर पकाओ भक्तों को. कुठून कुठून मैत्रिणी शोधून काढायच्या. आता तर काय मी तुम्हाला माहितीच आहे, मी गावाला गेली होती तर तिथे माझी मैत्रीण भेटली मला आणि ती मला सांगू लागली की बघ कसं माझं असं स्किनचं असं झालं आहे. बापरे, म्हणजे कुठून काहीही पकवते यार ही, कुठूनही काही. हिला हिच्याकडे एकतर कोण काय ओपन अप होत असेल, हिला कोण काय सांगत असेल, हिच्या थोबाडाकडे बघून लोकांना इच्छाच कशी होते हिला काहीतरी सांगायची आणि विचारायची. गावठी बाई, काय काय कळतं का नुसतं आपलं कलेक्शनमधल्या साड्या नेसायचं आणि मुरडायचं तेवढं बरोबर कळतं बस, बाकी त्या पलीकडे हिची काही मजलच नाही आहे. हिला एक कॉमेंट पण आलेली की आजकाल काय तू फक्त तुझ्याच कलेक्शनमधल्या साड्या नेसतेस वगैरे, आता तर बाकीच्या बिझनेसचं काय, बाकीच्या लोकांचं काय, आता त्यांचं प्रमोशन बंद आणि त्यांच्या पोटावर पाय, तू फक्त स्वतःचंच आता हे करणार असंच आहे ना वगैरे. तर मावसाडे काय उत्तर आहे तुझ्याकडे? हां, आता कसली काय करते, आता स्वतःचंच डंका पिटते ती. पण काय नाही, हे जास्त दिवस नाही चालणार उल्लू बनवायचे धंदे. लास्ट टाइम बापरे त्या शेवाळेबाईच्या इथे किती कचाकचा भांडत होती, तुम्हाला सांगितलं ना. आणि तेच तेच खरं हिने कबूल पण केलं, म्हणजे ती बाई खरं बोलत होती की हिच्या साड्यांचे डिलिव्हरीज बरोबर वेळेत होत नाहीत, उशीर होतो. तर खाजी मु कशी मुद्दामून, खाजी पण एक नंबरची आहे येडपट, येड्या round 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 राऊंडची. तर काय प्रमोशन करते की डिमोशन करते बहिणीच्या बिझनेसचं ते तिचं तिला माहिती, पक्की चॅप्टर.
तर बहिणीसारखीच. तर काय तर म्हणे की काय मग तुमच्या साड्यांचं काही सेल बिल? तरी म्हणते आता नाही, मी तो कधीचाच लावला होता, आज मी जा आधीच हे केलं होतं, कारण माझ्या साड्या ना उशिरा उशिरा डिलिव्हर होतात ना, कारण मी डायरेक्ट मॅन्युफॅक्चररकडनं घेते. हो का, तू डायरेक्ट मॅन्युफॅक्चररकडनं घेते तर मग ल लगेचच डिलिव्हर व्हायला पाहिजे, म्हणजे डायरेक्टच. आता तुम्ही बोला, मला सांगा की एखादी एक एक एक्झाम्पल देते, एखादी भाजी डायरेक्ट तुम्ही शेतातनं तोडून खाताय तर ती पटकन तुम्हाला अवेलेबल होईल की बाबा शेतातून मग आणि कुठेतरी मधल्या दलालाकडे येणार, मग तो भाजी विक्रेत्याला, मग भाजी विक्रेत्याकडनं तुमच्याकडे येणार, असं वाया वाया असलेली भाजी जास्त तुम्हाला लवकर अवेलेबल होईल नाही ना. डायरेक्ट जर तुमचं शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट असेल, डायरेक्ट शेतातनं तुमच्याकडे डिलिव्हर होत असेल तर ती फास्ट डिलिव्हर होणार, बरोबर. मधले दोन स्टेप गाळले जातात त्याच्यामध्ये. मुळात आपण मॅन्युफॅक्चररकडनं किंवा डायरेक्ट रॉ सप्लायरकडनं सप्लाय का घेतो? कारण फास्ट व्हावं काम, पटकन, अदलामध्ये कोणी नसावं, हा नॉर्मल माणसांचा उद्देश असतो. पण मा मावसाडचा उद्देश मला काय वाटतोय ह्यामागे की मधल्यांचं जे काही जे असतं ना कमिशन, ते कमिशन हिला मिळावं, म्हणजे ते कमिशन ही खायला बघते त्यातल्या त्यात. कारण जर मधले जर कोण असेल तर मग फास्ट डिलिव्हरी तर होईल, पण मग त्यांचं कमिशन हिला द्यावं लागेल ना. आणि असं नाही की ते कमिशन ही देत नाही किंवा ते कमिशन हिला लागू होत नाही, ही डायरेक्ट मॅन्युफॅक्चररकडनं घेते म्हणून ही ती साडी स्वस्त विकेल असंही नाही. ते ते कमिशन ही बाई खाते, म्हणजे तुम्हाला साडी पण लेट मिळणार आणि महाग मिळणार इतरांच्या तुलनेने. म्हणजे कशातच तुमचा फायदा नाही आहे. ह्या बाईकडनं साडी घेणं हे फक्त आणि फक्त मंद भक्तांचं काम आहे, ज्यांना बिलकुल अक्कल नाही, ज्यांच्या डोक्यात अक्कल नाही, अंडे भरले आहेत, असे लोक जे फक्त हिची धन करायला पैदा झालेत, या धर्तीवर आलेत, ज्यांना वाटतं की त्यांच्या मेहनतीच्या पैशाने हिची धन व्हावी, हिने पुढे जावं, तेच लोक हे असले उद्योग करतात आणि तेच लोक हिला सपोर्ट करतील. बाकी तर शाणा असेल तर शाण्याने हिच्या नादी लागू नये. ते लास्ट टाईम आपल्या कॉमेंटमध्ये ते आपली एक व्ही एम आपली आहे एक सबस्क्रायबर, तिने लिंक दिली आहे ऐशू आजींची. ऐशू आजींनी पण बिझनेस चालू केला आहे आपला साड्यांचा. तर त्या ऐशू आजी खरोखरच्या म्हणजे सेलिब्रिटी किंवा तुम्ही म्हणू शकता त्यांचं नाव तरी आहे, त्या काहीतरी म्हणजे शेवाळे फेवाळे तर काय तर जाऊ दे, पण त्याच्यापेक्षा ऐशू आजी त्यांच्यासारख्या, त्यांच्या पण काही फार स्वस्त नाही आहेत, पण तरी कम्पॅरेटिव्हली मावसाडपेक्षा स्वस्त आहेत. म्हणजे बघा हे मावसाड कोण लागून गेली, विचारच करा बाबा. काय म्हणजे या बाईचं मार्जिन आणि काय, आणि म्हणे मला लेट होतो कारण मी डायरेक्ट, मला तर हा काय फंडाच कळत नाही. आणि ही म्हणे काय ती तिची खाजी खाजी म्हणते माझी तरी मिळेल का लवकर, माझी तरी मिळेल. ते हो तुझी मिळेल ना तुला, अरे तुझी मिळेल, तुला काय झालंय न मिळायला, तुला ती बरोबर करून देईल तुला. म्हणजे मावसाड वैसे तो किसी की भी सगी नाही आहे, पण तुला त्यातल्या त्यात काहीतरी देईल अरेंज करून. पण भक्तांचं काय रे बाबा, भक्त तुम्ही वाटच बघा, तुम्ही वाट बघा, तुम्हाला मला वाटतं थर्टी फर्स्टला मिळून जाईल. न्यू इयरला घाला हा साडी, हां न्यू इयरला घाला आणि साडी घालून तुम्ही हे करा, काय औक्षण करा, औक्षण. यडपट कुठचे येड्या राऊंड राऊंडचे. आणि आत्ता काय बाबा मावसाडकडे नवीन एक आलेला आहे मोरया मोरया, तो पण पोचलाय तिकडे. आता दिवाळीचा फराळ बिराळ आता जोरात त्याची ॲड चालली. आता ती कोणती ताई होती तिच्याकडे फुकटची जायची खायला मुलुंडला, ती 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 गेली वाटतं आता बाराच्या भावात, तिचं नाही आता प्रमोशन नाही तर तिचा एक नंबर असायचं ना, तिचं सगळं एक एक नंबर असायचं. आता तिचं एक नंबर नाही, ती दोन नंबरची झाली आणि आता मोरया मोरया एक नंबरवर आलाय. तर मावसाड तिथे फुकटच, म्हणजे जिथे फुकट तिथे प्रकट आहे मावसाड. तर मावसाडचं काय आता बघा ताई, बघितलं कसं आहे, असंच असतं हो, हीच हीच दुनिया आहे. असू दे आता काय, मग मग काय तुम तुमचंच हे करत राहणार का, ती काय ऑफर रिजेक्ट करणार का? हा बा ती काय इथे काय हे करायला आली आहे का, हां खैरात बाटायला आली आहे नाही ना, ती तर इथे कमवायला आली आहे, मग करू दे तिला, कमवू दे, तुमचं तुम्ही बघा. आले मोठे लाल करत होते मावसाडची, मावसाड अशी मावसाड तशी, मावसाडकडनं साड्या बिड्या घेतल्या ना तुमच्या मुलीने, हां तुम्हाला किती हेल्प केली तिने तुमच्या बिझनेसमध्ये, ते पण जरा बघा जरा. आणि खाजी एक एक ती खाजी तर एक आहे ना, मला तर एक नमुनाच वाटतो. आणि मला तर आहे ना असा डाऊटच आहे की खरंच बाबा हे काय खाजी प्रकरण आहे काय, हे तर भाऊ बहीणमध्ये काहीतरी वेगळंच असं एक म्हणतात ना, एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक, तसं एक आहे वाटतं येडा. पण तो राजहंस होता, हे खाजहंस आहे. <laughs> खाजनंदिनीची आई खाजहंस, खाजी उर्फ खाजी. तर खाजीचं काय वेगळंच प्रकरण, दिसायला चेहरा मोरा सगळंच काही वेगळंच. आणि आळशी नंबर एक, ते मावसाड तरी काहीतरी धडपड वगैरे करत असते, हे तर आपलं एक नंबरचा आळसट आहे, काय नको करायला काय नाही, नुसतं आपलं. साडी पण नाही बाई म्हणजे हिच्याकडे, अरे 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 अरे. पण भक्त काय काय वेळेला एक नंबर कामं करतात हा. एकीने हिला कॉमेंट केले, ती ग्रीन साडी मावसाडची आहे ना, तर ही म्हणते होय हाय. अरे गं बाई तू जरा काहीतरी काय म्हणजे फक्त ते घर घेतलं तर काहीतरी, ते घर पण मोठा फियास्कोच आहे, तर त्याच्यामध्येच संपले का तुझे पैसे? हां कुठे येताना काय येताना साडी वगैरे काय आपलं काय आणावं काय करावं काय नाही, नुसती मेंगटलेली बघावं तेव्हा स्वतःचं काय नाही या बाईकडे. आणि वरून म्हणे की मला तर कंटाळा चाललेला, पण आता मी जाते खाजणंदिनीसाठी, खाजणदिनीला घेऊन जाते मी, खांजणदिनीला घेऊन.
तर मग तिथे मग असा पाऊस झाला, असं झालं, तसं झालं, इथं ते बोलण्यात नाही जीव. आणि ते काय ते, आणि ती ती पण पोरगी पण तशीच, बापरे नुसती अशी ना अशी ते गोचिडसारखी चिकटलेली असते अक्षरशः, अशी चपक्कन नुसती, बिलकुल अंग सोडत नाही. आता तू तर बोलूच नको ग बाई, बोलूच नको, त्याच्यावर क्लॅरिफिकेशन तू देऊच नको. खूप घाणेरडी सवय लागलेली आहे तिला आणि काय आता बोलायचं त्याच्यावर, बघावं तेव्हा आपलं चिकटलेले आहे अंगाला. असो, तर हे एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, त्या नवऱ्याबरोबर गेली नाही, आता जायचं ना, तो आलेला आणायचे गाडी घेऊन, तर नाही, अजून एक दिवस थांबते आणि मग ओटी पण भरायची आहे, हे पण करायचे, काही कारणं सांगत्या, काही कुछ भी कुछ भी, नुसतं तिथेच पडून राहायचंय तुला, अजिबात जायचं नाही. आणि तुझ्याशी तर आम्ही बिलकुल रिलेट करत नाही. काय तर ते काय ते रीलमध्ये का काय ते सांगते ना की तुम्हाला पण असंच होतं का, माहेरून निघताना पण सासरी जाताना पाय निघत नाही आणि सासरहून माहेरी येताना पण सा पाय निघत नाही. अरे तुझं कसलं सासर आणि कसलं काय काय काय, तो तो एक नाऱ्या असतो, तो पण नसतो घरात, कधी असतो तर असतो नाही तर नाही, पण बिर्याणी घेऊन येतो सगळं आयतं. आणि तुला काय माहिती ग सासर काय असतं, हां पाय निघतो का नाही निघत, आणि माहेरी आणि सासरीच्या गोष्टी तू करू नको, चुप बस, तर शडप फट निकल अडियन येडीबाई खाजी. आणि काय तो म्हणून मी का नाही जाते, कारण का ना अजून एक दिवस राहूनच घेते, कारण इतक्या लगेच परत येता येत नाही ना. अगं बाई, म्हणजे काय या बायकांचं जीभ कशी उचलते, धजावतात कसं एवढं धडधडीत खोटं बोलायला, किंवा एक म्हणजे ना असं वाटतं की असं समोर असते तर मुस्काटातच खाल्ली असती. अरे भाई, म्हणजे सतत पडीत अस पडीक असतात, सतत पडीक असतात, बघावं तेव्हा महिना नाही गेला की आपली आली इकडे उचलून, बूड उचलून येते आपली. हां, आणि तरी म्हणे की आता लगेच होणं येणं होणार नाही ना लगेच. अरे लगेचची व्याख्या काय आहे तुमची, अजून किती लगेच, हां की तिथेच राहायचं, तिथेच ठाण मांडून राहायचं म्हणजे तुमचं समाधान होणार आहे. देवा, काय बहिणी आहेत आणि काय यांचं डायलॉग. खाजी तर म्हणजे नेक्स्ट लेवलची बाई आहे, बाप रे, हॉरिबल आसंड कुठची. आणि काय ते ज्वेलर्सवर मोठं ज्वेलर्सवर मोठा फायदा करून घेतात. या दुनियामध्ये आहे ना चला तुम्ही सगळे कोणाचा काय फायदा नाही करू शकत ना, तर लोक पण इथे काही तोत्या नाही बसले तुमचा फायदा करून द्यायला, तो पण तिकडे धंदा करायला बसलाय. येडी समजली काय ही मावसाळ काय पण टेपा टाकते आणि ही आपली झेलते आपली. मी तर इथेच करणार होती, मी तर इकडचं फॉर्म पण आणला होता, पण हिचा फोटो बघितला ना, यांनी काय ते भिशी भिशी चालू केलेली. अरे ते सगळ्या ज्वेलरने चालू केली आहे यार, आणि सगळेजण तेच स्कीम देतात, कोणी काही आपला फायदा असल्याशिवाय काही करत नाही.
आणि
ते बरोबर फायदा करून स्वतःचा घेतात, ते बरोबर मार्जिन काढतात आणि हाय रेटवर आता रेट वाढतोय वाढतोय माहिती आहे त्यांना, तर हाय रेटवरती त्यांना बरं पडतं, चांगल्या रेटला मोठ्या रे जास्तीत जास्त भावात विकायला मिळतं. आणि तुझा काय फायदा झाला, तू सोनं घेतलंस, विकलं नाही आहे. मी सोनं घेतलो आणि मग लगेच दहा पंधरा दिवसांनी भाव वाढला, माझा फायदा झाला, माझा फायदा झाला. काय नाचते येडी, तुला काय कॅल्क्युलेशन तरी करता येतं का ग बोबडे, काय बोलता तरी येत होतं का? काहीतरी भलतंच सांगत होती ती काहीतरी, मग ती ही तर एक नंबरची आहे ना, हिला बाकी काय येवो ना येवो मावसाडला मावसाडला मात्र हे सगळं पैशाचे कॅल्क्युलेशन मात्र बरोबर जमतात. त्याच्यामध्ये कसं चुरचुर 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 एकदम म्हणजे फाडफाड फुकाटे इंग्लिशच्या पुढचं बोलायला येतं हिला. त्याच्यामुळे ती काहीतरी लगेच कॅल्क्युलेशन सांगायला लागली की असं मग तसं, मग त्यांनी दोन हे टाकले, मग एवढे झाले, मग एवढ्याचे एवढे झाले. आणि ही आपली येडा आपला बोबडा बोलते, हा बोबडा कांदा, हा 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 माझा फायदाच झाला ना. म्हणजे मला मला माझं नंतर दहा दिवसातच सोनं वाढलं ना. तुझा फायदा कसा झाला ग हा बोबडे, हा कसा झाला बोबडे? बोलू नये ना, परत परत तोंडातनं बोलायला लावते ही बाई येडपट नुसती येड्या राऊंड राऊंडची. काय तर म्हणे कसा झाला तुझा फायदा? फायदा तेव्हा होतो की जेव्हा आपण कमी भावामध्ये सोनं घेतलेलं असतं आणि भाव वाढतो आणि मग आपण ते जास्त भावात विकतो किंवा आपल्याला सोनं विकायचं असतं तेव्हा सोनं जेव्हा विक विकण्याचं असतं तेव्हा भाव बघावा. जेव्हा जास्त भावात, जेव्हा सोन्याचा भाव जास्त असतो, ते पीकला असतो तेव्हा विकायचं असतं, म्हणजे तो फायदा आहे. तू तर विकत घेतलंस ना, मग तुझा फायदा कसा झाला ग बाई? तुझं काय कॅल्क्युलेशन आहे? तू घेतल्यावरती जर भाव वाढला तर म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की तू तुला कमी याच्यामध्ये मिळालं आणि नंतर भाव वाढला म्हणून तुझा तो फायदा झाला? तर त्याच्यामध्ये काही फायदा नाही आहे, काही नाही, तुझं नुकसानच झालं आहे. तू तर जे हफ्ते भरलेलेस त्या हफ्त्याच्या मानाने तर आजचा रेट जास्तच होता ना जेव्हा तू घेतलंस. हां, मग तू तू का पन्नास हजारचा हफ्ते भरले आणि तू प पन्नास हजार देऊन तुला विकत कितीला घ्यावं लागलं? लाखाला घ्यावं लागलं. मग तर तुझा फायदा कसा झाला? अरे तू येडी आहे का काय? मला बोलायला लावते का? हां, मॅथ्स क्लास आहे का? पागल कुठची, हट. कशी झाली ही हुशार म्हणे, ही हुशार होती, ही हुशार होती. बोबड कांदा ते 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 नेम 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 नेम. तुम्हाला ते माहितीच आहे आमच्याकडे काय काय असतं, कसं असतं. आणि इथे आमच्याकडे आम्ही नाश्ता नाही करत. आणि ही रेसिपी तर तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही बघितलीच असेल. हं, बघितलीच असेल. अजून काय बाबा, अजून काय येतं काय ते सांगा त्या उंड्यांच्या पुंड्या पु बांधण्या पलीकडे तुम्हाला. आणि ते बघितलं का, ते पातोळ्या बघितल्या, त्या पातोळ्यामधलं सारण, अरे रे रे रे, म्हणजे सगळेच असे कसे रे. हां, ती एक बॉम्बाड तशी चार पनीरचे तुकडे टाकते आणि ही एक चिट्टाई आणि चिट्टाईच्या लेकी दाखवत आहेत मोठं रेसिपी चिट्टाईची. पातोळ्या, पातोळ्याचा पीठ जास्त आणि सारण एवढंसं कमी. पीठच खायचं त्याच्यापेक्षा ते पुंडेच खा. पुंडे आणि पातोळ्याच्या सारणा सारण बोलते, कवरमध्ये काहीच फरक नाही, ते पुंडे खा. तर असल्या या दोघी बहिणी नमुन्या, काय ते हे एकापेक्षा एक आहेत रे बाबा. आणि हिला पण आता कोणीतरी आपलं पॉडकास्ट ऐकून कमेंट केलेली वाटतं की जरा त्या चिटाईच्या घरातला कलर मारा आणि काहीतरी जरा चांगला तो हिरवा कलर चांगला दिसत नाही. तर कधी करतायत काय करतायत बघूया आपण. बट ह्याच्यावरून कळलं की बरोबर तुम्ही माझे पॉडकास्ट ऐकत असता, मंड बघता अंड बघता गपचूप इथून ऐकून जातात आणि तिकडे आपली हुशारी सांगतात. ठीक आहे ठीक आहे, आपल्याला काय, अपना काम है बनता तो भाड में जाए अंड भक्त की जनता.
So that's it for the today's podcast. I hope तुम्हाला आजचा पॉडकास्ट आवडला असेल. भेटू आपण लवकरच नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.